नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्या देशातला प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेस आणि त्याचे सहकारी पक्ष वेगवेगळ्या राज्यांमधले, युपीमध्ये मुलायम सिंग म्हणजे त्यांचा मुलगा आता अखिलेश, किंवा बिहारमधला लालू प्रसाद यांचा पक्ष राजद, ज्याचा नेता सध्या त्यांचा मुलगा तेजस्वी यादव बघतो आहे. ह्या लोकांचा संपूर्ण भर हा मुस्लिम मतपेटीवरती राहिलेला आहे. आता ही स्पष्ट गोष्ट झालेली आहे. ते ज्या पद्धतीमध्ये त्या मतपेटीच्या मागे परफटतात, म्हणजे कधीतरी तर आपल्याला शंका येते की कदाचित त्या मतपेटीला सुद्धा काही गोष्टी नको असतील, पण आपली लॉयल्टी, आम्ही किती एकनिष्ठ आहोत या मतपेटीशी हे दाखवण्याची स्पर्धा करताना हे काही ना काही अशा आश्वासनांची खैरात करतात की नेमका पुढे कोण असा कोणालाही प्रश्न पडेल. सध्या बिहार आणि त्याच्यानंतर येणाऱ्या बंगाल निवडणुकांच्या निमित्ताने प्रचंड वादळ उठलेलं आहे आणि ते सगळं जे वादळ आहे त्याचा रोख हा एक प्रकारे पंतप्रधान मोदींच्या विरोधामध्ये तर नेता येत नाहीये, कारण स्पष्ट आहे की मोदींची लोकप्रियता इतकी मोठी आहे आणि त्यांच्या कामामध्ये खोट दाखवणं हे ह्यांच्या बापाला शक्य झालेलं नाही. तेव्हा मग काय करायचं, तर कधी म्हणायचं इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन्स चुकीची आहेत, कधी म्हणायचं व्होटर लिस्ट चुकीची आहे, आणि मग त्याच्यामध्ये अडथळे आणायचे, व्यत्यय आणायचा, न्यायालयामध्ये जायचं आणि तिथून अडथळे आणायचा प्रयत्न करायचा. याही वेळेला हेच झालं आणि ह्याच्यावरती मी काही व्हिडिओ केलेले सुद्धा होते. न्यायालयाने प्रत्येक वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केल्यानंतर निवडणूक आयुक्तांनी उत्तम उत्तरं दिली आणि ती अशी उत्तरं दिली की एक लक्षात घ्या, जसं सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती हे जसं एक संविधानिक पद आहे, तसंच निवडणूक आयुक्त हे सुद्धा एक संविधानिक पद आहे. तेव्हा दोन पदांनी एकमेकांच्या अधिकार सीमेचं उल्लंघन करता कामा नये. आपापल्या सीमेमध्ये राहून, कार्यकक्षेत राहून काम करायला पाहिजे. परंतु तसं होताना दिसत नव्हतं आणि जो कोणी कुरघोडी करायला बघत होता त्याला मग त्याची जागा दाखवून द्यायचं काम एक कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीज करू शकते आणि तसं इथे झालेलं आपण बघितलं. उदाहरणार्थ स्पेशल इन्सेंटिव्ह रिपोर्ट SIRच्या मदतीने बिहारमध्ये जे अनेक म्हणजे लाखो खरं म्हणजे बोगस मतदार घुसवले गेलेले होते त्या सगळ्यांची नावं वगळण्यात आली. जवळजवळ असं म्हणतात की 40 लाख नावं काढून टाकावी लागली आणि अनेक नावं ऍड सुद्धा करावी लागली, कारण ती कदाचित जाणून बुजून ती नावं काढून टाकली गेलेली होती. असो, पण संपूर्ण यादी ही ज्या वेळेला त्याची साफसफाई सुरू होती त्यावेळेला विचारणा काय होत होती की हे सगळं तुम्ही का करता, हे नागरिक ठरवण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी, ते होम मिनिस्ट्रीचं काम आहे, ते तुम्ही का करता? तेव्हा निवडणूक आयुक्तांनी दिलेलं उत्तर हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. त्यांनी असं सांगितलं की देशाचा नागरिक मतदान करतो की नाही हे तपासणं हे आमचं काम आहे आणि हे आमचं प्राथमिक काम आहे, कर्तव्य आहे, तेव्हा ते आम्ही पार पाडतो आहोत. त्याच्यासाठी जी मेथडॉलॉजी आहे ती आम्ही तयार केलेली आहे. SIR बनवताना असेल किंवा नंतर असेल, चुका जर का असतील तर स्पेसिफिक केसेस आमच्याकडे पाठवा, त्याचा आम्ही विचार करू. परंतु त्यातलं काहीच न करता, आणि ज्या काही 4 केसेस पाठवल्या त्या कशा बोगस होत्या आणि त्याच्यामध्ये काही दम नव्हता, हे आयुक्तांनी अगदी काही तासांमध्ये स्पष्ट केल्यानंतर तिथे आता सामसूम झालेली आहे. तेव्हा एक कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी जी असते तिला चॅलेंज करणं एवढं सोपं नसतं आणि इतर कोणी त्याच्यावर जर का कुरघोडी करायला गेलं तर त्याची सुद्धा व्यवस्थित त्यांना त्यांच्या सीमारेषा दाखवून देता येतात. हे आत्ताच्या निवडणूक आयुक्तांनी आपल्या समोर सादर केलेलं आहे. निवडणूक आयुक्त जे आहेत ते तिथेच थांबले नाहीयेत, त्यांनी आता पुढचा निर्णय जाहीर केलेला आहे. आणि त्यांनी जाहीर, कारण छाननी तर झाली, लिस्ट सगळ्या त्यांची साफसफाई झाली असं आपण म्हणू शकतो. मी म्हणणार नाही 100% झाली, एक 5 ते 10% अजूनही उरलेले असतील असं मी गृहीत धरते आहे. पण ती साफसफाई व्हायला अधिक काळ जावा लागणार आहे, कालावधी. कदाचित आसपासचे जे नागरिक आहेत त्यांना एकदा धीर आला की ते बोलायला लागतील आणि मग ती साफसफाई सुद्धा करता येईल. ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही. पण दुसऱ्या प्रकारचं बोगस मतदान काय होतं लक्षात, म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये थेट मतपेट्याच पळवून न्यायचे किंवा मतकेंद्रच मुळी काबीज करायचे आणि मग आपल्याला पाहिजे तशी मतं त्याच्यामध्ये टाकायची आणि पेट्या तिकडे रवाना करायच्या. हा सगळा काळ आपण बघितलाय. आणि हे सगळं केंद्र काबीज करा, मतपेट्या काबीज करा, हे करताना कुठल्याही शस्त्राचा वापर कसा बेधडक केला जात होता बिहारसारख्या राज्यामध्ये तर अगदी बेछूट, त्यांना अडवणारं कोणी उरलेलंच नव्हतं अशी अवस्था होती. जनतेने हे दिवस बघितलेले आहेत. तेव्हा आज जेव्हा तुम्ही म्हणता ना की निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार झालाय, तेव्हा ते आरोप न पटणारा फार मोठा वर्ग समाजामध्ये आज जिवंत आहे, कारण त्यांनी हे सगळे दिवस बघितले आणि त्यांनी नुसते बघितले नाहीये, ते आज त्यांच्या मुलांना सुद्धा समजून सांगतायत की बाबा रे, तुझ्या काळामध्ये काय, नातवंडांना सांगत असेल, कारण मुलांनी सुद्धा थोडाफार बघितलं असणार. तेव्हा हा जो त्यांचं इम्प्रेशन आहे ना, ते बराच काळ चालू राहणार आहे आणि हा मार्ग बंद होणार आहे. दुसरा मार्ग जो आहे तो नावं घुसवण्याचा होता. तिसरा मार्ग जो आहे तो बोगस मतदार, म्हणजे समजा मी महाराष्ट्रात राहत असले आणि मी बिहारमध्ये जाऊन मतदान केलं, कोण तपासणार होतं? प्रश्न आहे ना. तेव्हा आता निवडणूक आयुक्तांनी त्याच्यावर पण चाप बसवलेला आहे आणि तो चाप इतका कल्पक त्यांनी बसवलेला आहे की त्याला तोड नाही मित्रांनो. आजपर्यंत नेहमी आपण असं म्हणत होतो की जेव्हा बुरखाधारी महिला येतात आणि त्या मतदान करून जातात, परंतु त्यांचं चेकिंग होऊ शकत नाही, कारण त्यांचा चेहराच दिसत नाही मुळी. तो जो पोलिंग एजंट असतो तो पोलिंग एजंट सर्व पक्षाचे बसलेले असतात तिकडे. ते काय करतात, ते त्यांना समजा आधार दाखवलं किंवा निवडणूक आयुक्तांचं ओळखपत्र दाखवलं तर ते बघतात आलेला माणूस बाबा ठीक वाटतोय का, त्या साधारण 40ची महिला आहे का किंवा काय, असं तुम्हाला ताडून बघता येतं. तुम्हाला ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला हरकत घेता येते, पण ज्यांचा चेहराच मुळी लपवलेला आहे त्यांचं काय करायचं? आणि हे व्हेरिफिकेशन करणार कोण, छेडछाड करणार कोण? तेव्हा ह्याच्यावरती सुद्धा निवडणूक आयुक्तांनी आता तोड काढलेली आहे. भारतात एक लक्षात ठेवा की इतक्या दुर्गम प्रदेशापर्यंत मतदान केंद्र पसरलेली आहेत की तिथपर्यंत मुळात सरकारी कर्मचारी पाठवणं सुद्धा कठीण असतं. ही सगळी प्रक्रिया जी आहे ती अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या हातात असते. मग ही तपासणी करण्यासाठी आणखी माणसं कुठून पाठवायची हा प्रश्न होता. तेव्हा निवडणूक आयुक्तांनी आता असं सांगितलंय की अंगणवाडीचे जे कर्मचारी असतील त्यांची तैनाती होईल सगळ्या मतदान केंद्रामध्ये, आणि ह्या जो सदस्य तिथे बसलेला असेल तो सदस्य प्रत्येक बुरखाधारी महिलेचं ओळखपत्र तिचंच आहे की नाही ह्याची छाननी करेल. म्हणजेच बुरखाधारी महिला आली तर तिला कदाचित एक वेगळं चेंबर ठेवलं जाईल किंवा काय व्यवस्था असेल माहिती नाही, कारण तिला बिनदिक्कतपणे आपला बुरखा स्त्रीला दाखवता यावा दुसऱ्या एवढी सोय केली जाईल.
तिने तो चेहरा दाखवावा, ओळखपत्र दाखवावं, त्याचं व्हेरिफिकेशन झालं की मग तिला आत सोडलं जाईल आणि तिला मतदान करता येईल. ही जर का व्यवस्था झाली तर शेवटचा मार्ग सुद्धा सील करता येईल याची मला खात्री आहे. मी परत एकदा सांगते की पुन्हा एकदा 5 ते 10% चूक राहू शकते, परंतु जिथे कोट्यवधी मतदार आहेत तिथे थोडीफार चूक राहणार हे आपण गृहीत धरूया. ह्युमन एरर असतात. म्हणजे मला जरी पोलिंग एजंट म्हणून बसवलं आणि कोणी मला वाटलं की बाबा ठीक आहे, हे दोन चेहरे जुळत आहेत आणि माझं जजमेंट कदाचित चुकू शकतं, अशा अर्थाने चुका म्हणते. किंवा काही ठिकाणी अंगणवाडी सेविका ज्या आहेत ती एखादी एकच असेल आणि मतदारांची संख्या प्रचंड असेल आणि वेळ नसेल तर मग काहीतरी त्याच्यामध्ये दुसरा मार्ग काढला गेला वगैरे, जो आयुक्तांनी सांगितलेलाच मार्ग, परंतु वेळ कमी करण्यासाठी म्हणून जर का कमीत कमी वेळ वापरून जास्त महिलांना जर का क्लिअर करायची पाळी आली तरी कदाचित एखादी चूक राहून जाऊ शकते. तेव्हा अशा प्रकारच्या चुका जरूर होऊ शकतात, म्हणून थोडीफार जी आहे ती मार्जिन आपण ठेवून म्हणू शकतो. पण आजच्या घडीला ही निवडणूक आयुक्तांनी जी कल्पक तोड काढलेली आहे तिच्यासाठी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पहिलं अभिनंदन मला त्यांचं यासाठी करायचंय की त्यांचं मनोधैर्य त्यांनी खचू दिलं नाही. संपूर्ण संविधान त्यांच्या मागे उभं आहे, घटना मागे उभी आहे आणि त्यांच्या अधिकारांची नोंद ही घटनेत आहे, परंतु ती घटनेत असते, ती कागदावर असते. प्रत्यक्षात आपल्याकडे ह्या पॉवर्स आहेत हे तिथे बसलेल्या व्यक्तीला पटावं लागतं आणि त्यानुसार त्यांनी काम करावं लागतं. तुम्हाला हसू येईल कदाचित, पण ह्या देशामध्ये मनमोहन सिंग नावाचे पंतप्रधान पण होऊन गेले, त्यांच्याकडे तर प्रचंड पॉवर्स होत्या, पण त्या अंमलात का नाही आणू शकले, ते वापरू शकले का? ते नाही वापरू शकले. त्यांनी त्या सरेंडर केल्या, शरणागतासारख्या दुसऱ्या व्यक्तीच्या हातात दिलेल्या होत्या. तेव्हा असा कणखर व्यक्तिमत्व निवडणूक आयुक्तांचं आपल्याला मिळालेलं आहे की ज्याला आपल्या अधिकारांच्या मर्यादा कळतात आणि त्या वापरण्याचं धाडस, साहस, नीतिधैर्य त्यांच्याकडे आहे आणि म्हणूनच ते ही शेवटची पायरी टाकू शकले. ह्याच्यामध्ये कोणालाही धर्माचा अवमान झाला, अमुक झालं, तमुक झालं, हे कुठेही तक्रार करायला त्यांनी जागा ठेवलेली नाहीये. आता या निर्णयाच्या विरोधामध्ये कोणी कोर्टामध्ये गेल्याचं मी अजून तरी बघितलेलं नाहीये. मला वाटतं निवडणुका अतिशय जवळ आलेल्या आहेत. ज्या तारखा डिक्लेअर झाल्या 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर या 2 तारखा मतदानाच्या ठरवल्या गेल्या आणि 14 नोव्हेंबरला मतमोजणी सुरू होईल म्हणून सांगितलंय. ह्याच्यानंतर बिहारमध्ये जी स्पर्धा लागेल ती तिकीट वाटपाची लागेल आणि कोणाकोणाची युती होणार त्याची लागेल. आजच्या दृष्टीने तरी हवा अशी सांगितली जाते की भाजप अर्थातच पुढे भाजप प्रणित युती यादव म्हणजे तुमच्या तेजस्वी यादवच्या पक्षाला त्याला अपेक्षित आहेत साधारण 60 ते 70 जागा मिळू शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. उरलेल्या जागा ह्या एनडीएच्या पदरामध्ये पडतील, परंतु त्याच्यामध्ये जर का खोट आणायची म्हटली तर ती खोट प्रशांत किशोर यांच्या पक्षातर्फे ते किती जागा ह्याच्यातल्या लुटू शकतात, उचलू शकतात त्याच्यावर अवलंबून आहे. पण एक लक्षात घ्या पुन्हा एकदा की प्रशांत किशोर यांचा भर सुद्धा मुस्लिम मतांवरती जास्त होता आणि ते मोडून बोलूनच दाखवायचे. तुम्हाला जर का भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर 18% अल्पसंख्याकाची मतं ही तुमची मतपेटी असली पाहिजे, तर तुम्ही पुढची 7-8% मिळवून लढा देऊ शकता. हे गणित, ते गणितीच आहेत अर्थात. गणित जे मांडणारे प्रशांत किशोर होते त्यांना ती मुस्लिम मतं आपल्या मागे खेचता आली नाहीत असा या अंदाजांचा अर्थ असू शकतो. ती मतं अजून देखील तेजस्वी यादवच्या सोबत राहिलेली आहेत. हे प्रशांत किशोरसाठी वाईट बातमी असेल, पण भाजपसाठी वाईट बातमी आहे की तो जो शेअर आहे सीटांचा, तो शेअर भाजपचा कमी करून प्रशांत किशोरकडे झुकणार आहे. ही भाजपसाठी चिंतेची बाब आहे. अजूनही एक महिना आहे, तेव्हा त्यांना अधिक काम करून जमिनीवरती जोमाने उभं राहून लाट पलटावी लागेल. मित्रांनो, पुन्हा एकदा निवडणूक आयुक्तांचं अभिनंदन करते, कारण त्यांच्या प्रयत्नांमधून हा दिवस आपल्याला बघायला मिळालेला आहे असं मी समजते. अर्थातच विरोधी पक्ष जे आहेत त्यांची सगळी रणनीती ज्याच्यावर अवलंबून होती त्यातला एक एक बालेकिल्ला त्यांनी उद्ध्वस्त केलाय, कारण तो बालेकिल्ला हा बेकायदेशीरच होता. त्या एकेका धक्क्यातून सावरायच्या आत निवडणूक आयुक्तांनी त्यांना पुन्हा एकदा जोरदार थप्पड त्यांच्या गालावरती हाणलेली आहे आणि त्यातून ते सावरण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि हे सगळे फॅक्टर झाल्यानंतर आता तेजस्वी यादवला किती मतं मिळतील हे बघण्यासारखे असणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.